हा जे कार्यक्रम आपला जॉब फेअर आपण आता आयोजित केलेला आहे, हे जॉब फेअर आपला चौथा जॉब फेअर आहे. आणि मी पूर्वी सांगितला की माननीय देवेंद्रजी फडणवीसने नागपूरमध्ये इथली सुरुवात केली होती. आता हा आजच्या जॉब फेअरमध्ये दादा 254 कंपनी आली आहे. त्यामध्ये 55,557 वॅकन्सी त्याने घोषित केली आहे. आपल्याकडे 38,714 कॅन्डिडेटने इथे येऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि 18,000पेक्षा जास्त कॅन्डिडेट्सने ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आत्ता मला दादाने सांगितलं की तुम्ही हे घोषणा करा. आपण पूर्वी इथे ट्रेनिंग कॅम्प केला होता. 4730 विद्यार्थ्यांने आपले बारामतीचे विभिन्न विद्यालयामध्ये 3 दिवसा 5 दिवसाचा ट्रेनिंग कॅम्प घेतला. त्याने जॉबसाठी अतिशय चांगला त्याने प्रतिसाद मिळणार आहे. आता मला सांगण्यात आलं आहे की तुम्ही जे हे इथे सर्व विद्यार्थी आले, जिथे ज्याने इथे जॉब मिळेल त्याने बरोबर आहे, पण जॉब नाही मिळाला तर आपण प्रत्येक विद्यार्थ्यासाठी जोपर्यंत तिने जॉब किंवा स्वरोजगार मिळत नाही तोपर्यंत आपण इथे त्यांचे ट्रेनिंगची सुविधा डिपार्टमेंट maharashtra सरकारतर्फे सुरू करू. हा आमचा धोरण आहे. तुम्ही सर्व त्यांचा लाभ घ्यावा. मी आपला यावेळेचे बजेटमध्ये जे घोषणा झाली, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार साहेब, त्याने यावेळी त्यांचे फायनान्स डिपार्टमेंटतर्फे ज्याने जे बजेट घोषित केला त्यामध्ये त्याने विद्यार्थीसाठी 3-4 मोठी घोषणा केली. हे 1000 कॉलेजमध्ये, महाराष्ट्राचे 1000 कॉलेजमध्ये आपण skill कोर्सेस सुरू करणार आहे. एक 3 महिन्याच्या आत सर्व कोर्सेस सुरू होईल. बारामतीचे पण विद्यार्थ्यांना त्यांचा लाभ मिळेल. त्याशिवाय आपले जे 6 विभाग आहे त्या 6 विभागामध्ये आपण 6 इंटरनॅशनल अकॅडमी सुरू करू आणि 2000 ग्रामपंचायतीमध्ये, आपल्याकडे 28,000 ग्रामपंचायत आहे, एकही ग्रामपंचायतमध्ये पूर्वी आपल्याकडे skill सेंटर न होता. मागच्या वर्षी माननीय देवेंद्रजीने 511 सेंटर्समध्ये skill सेंटर दिला होता. माननीय प्रधानमंत्रीजीने त्यांचा उद्घाटन केला. आता यावर्षी आपण नवीन 2000 ग्रामपंचायतीमध्ये skill सेंटर सुरू करू. मी परत एक वेळा वेळेची मर्यादा समजून मी ते थांबतो. परत एक वेळा जे अधिकाऱ्याने रात्रोदिवस प्रयत्न करून हा मेलाचा सफलताने घडवून आणला त्यांच्या पण मी अभिनंदन करतो. आणि जे विद्यार्थी विद्यार्थिन्यांना आमच्यावर विश्वास दाखवून इथे मोठी संख्यामध्ये आलो त्याने परत एक वेळा सांगतो की आम्ही maharashtra सरकार तुमचे बरोबर आहे. जोपर्यंत तुम्हाला रोजगार मिळेल नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर काम करू. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.